आणि ज्यांनी यांना माझं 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 म्हटलं तेच मोक्षाला गेले, तेच भगवान झाले, तेच त्या वेदीवरती बसलेले आहेत. आम्ही अजून जमिनीवरच बसलोय आणि म्हणून अजून आम्ही जमिनीवर बसणारे जमीनदार आहोत. कोण आहोत आम्ही? जमीनदार. ते मात्र वजनदार आहेत. ताकद मोठी आहे भगवंतांच्या प्रती. त्या भगवंतांनी ताकद स्वतःची ओळखली आणि माझं फक्त काय, माझा फक्त आत्माच आहे, आत्मा सोडून जे काय वे सगळं बाहेरचं वेगळं आहे ते माझं नाही असं ज्यांनी म्हणलं ते भगवान झाले. असं ज्यांनी म्हणले ते शांतीसागर महाराज झाले. असं ज्यांनी म्हणले तेच बाबासाहेब झाले. शांतीसागर महाराज असतील म्हणले असते हे नाही नाही माझं काही संबंध नाही, हे समाजाचं बघूया, ते दिगंबर मुनी परंपरा हो ते पण काय फरक पडते, सगळेजण बघतील, ಎಲ್ಲರೂ ನೋಡ್ಯಾರು ನಂಗೆ ಹೆಂಗೆ ಮಾಡೋದೈತಿ. पण नाही म्हणले, अजिबात नाही. गुरुला सुद्धा सांगितलं, देवेंद्र गुरु तुकाराम सांगितलं हा जैन धर्म आहे आणि या जैन धर्मामध्ये हॅमिंग या जैन धर्मामध्ये दिगंबर मुनी परंपरा श्रेष्ठ आहे आणि ही दिगंबर मुनी परंपरा मी टिकवणार, त्या प्रमाणामध्ये दिगंबरच राहणार. आणि दिल्लीच्या दरबारात जाऊन दिल्लीत जाऊन बसले आणि इंग्रजांना तो लेखी पत्र द्यायला लावलं की आजपासून दिगंबर मुनी परंपरा ही चालू राहणार, दिगंबरांना कोणी फिरायला अडवणार नाही. त्यांनी जर ते केलं नसतं तर हे मंदिर तुम्ही मी साजनी गुरुजी कुणीही आपण इथं एकत्र कदाचित आलो नसतो. त्यांचे फार आपल्यावरती उपकार आहेत. आणि म्हणून बाबासाहेबांनी जर ते केलं नसतं वीर सेवादलाच्या माध्यमातून कार्य, तर ही वीर सेवादल घडलं नसतं. आणि वीर सेवादल घडलं नसतं तर वीराचार्य बाबासाहेब कृष्ण व्याख्यानमाला सुरू झाल्या नसत्या आणि त्या सुरू झाल्या नसत्या तर समाजाचं प्रबोधन झालं नसतं, चांगल्या गोष्टी घडल्या नसत्या, कुठंतरी आमचा युवक नको त्या मार्गाला भरकटला असता. आणि म्हणून बाबासाहेबांनी वकील असताना सुद्धा अंगावरचा काळा कोट उतरवला, पांढरा शर्ट, पांढरी विजार, पांढरी टोपी घातली आणि गावागावातून घराघरात फिरू लागले आणि व्यसनापासून बाजूला काढण्याचा प्रामाणिक प्रयत्न बाबासाहेबांनी केला. त्यांनी जर म्हटलं असतं समाज आहे बघतोय बघू दे की, तर हे घडलं नसतं. त्यांनी पण विचार केला हा समाज माझा आहे, हे युवक माझे आहेत, हे भारतभूमी माझी आहे, मग जैन असो जैनेतर असो सगळे युवक माझे आहेत, माझ्या भारतातले माझे बांधव आहेत आणि त्यांना मला चांगलं करायचं आहे हा विचार करून सगळं सोडून दिलं आणि बाबासाहेब गावोगावी फिरून वीर सेवादल बाबासाहेबांनी वाढवलं. त्यांनी जर ते केलं नसतं तर आज मी तुम्ही इथं असतो की नाही माहीत नाही. हा सगळा त्याग आहे, हा सगळा इतिहास मुद्दाम सांगतोय. आम्हाला माहिती असायला पाहिजे की का आमच्या यासाठी कोण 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 त्याग केलेला आहे. आणि हे सगळं करत असताना माझे जे काही माझेच म्हणायचं ना आता, माझेच ना? कोण माझे? भगवान. भगवंत माझे आहेत. किती भगवंत आहेत? चोवीसच आहेत नक्की? पंचवीस नाहीत? नाहीत. पहिले कोण? पहिले कोण? पहिले वृषभनाथ. मग आदिनाथ किती होय दुसरे? आदिनाथ किती होय? वर कोण आहेत शिखरामध्ये? आदिनाथ आहेत ना? मग ते कितवे तीर्थंकर आहेत? आता तर वृषभनाथ म्हणलं की पहिले, काय तर चुकलं वाटतं. मग कुठले पहिले, आदिनाथ की वृषभनाथ? पहिले कोण? दोन्ही पण एकच, एकच नाव आहे दोघांचं. पहिले भगवान माझे आहेत ते आदिनाथ, पहिले भगवान आहे ते माझे वृषभनाथ. ह्या वृषभनाथांच्या पासून भगवान महावीरांच्या पर्यंत चोवीस तीर्थंकर आले. हे चोवीस तीर्थंकर माझे आहेत आणि ह्या भगवंतांनी, ह्या तीर्थंकरांनी आठ कर्मांचा नाश करून ते भगवान होऊन बसलेले आहेत, मोक्षाला गेलेले आहेत, शुद्ध भूमीवर बसलेले आहेत. आणि तिथं मला जायचं आहे म्हणून मी तीनशे पासष्ट दिवस वर्षातले, किती दिवस? तीनशे पासष्ट दिवस वर्षातले आहेत. त्या तीनशे पासष्ट दिवसामध्ये ऋतू येतात. किती? तीन का चार? हे माझ्या पोटावर पण चुकते. किती ऋतू आहेत? तीन. कुठले कुठले? उन्हाळा, पावसाळा, हिवाळा. कुठला ऋतू छान हो? ज्या ऋतूत मस्त वाटतं, एकदम आवडतो सगळ्यात जास्त? हिवाळा आवडतो. पावसाळा नाही आवडत, उन्हाळा नाही आवडत, हिवाळा. जीवाला कोणताही ऋतू तसा बघायला गेला तर आवडत नाही. उन्हाळा येऊ दे, पावसाळा येऊ दे, हिवाळा येऊ दे, तसा आवडत नाही. का आवडत नाही सांगतो तुम्हाला. तुम्ही म्हटला हिवाळा आवडतोय. अहो गावात एका ठिकाणी खेडेगावात गेलतो, राजा का शावा का तानाका बसल्या होत्या, कट्ट्यावर बसल्या होत्या. तिघी जण तिघी जण बसल्या होत्या आणि बसल्यानंतर गप्पा मारल्या. गप्पा मी ऐकायला लागलोय. ते राजा का ता-, शावाकाला म्हणत्या, ए शावाका, ए न ಎಂತ ಜನ ಥಂಡಿ, ಇಂಥ ಥಂಡಿ ಯಾವಾಗ ನೋಡ್ಲಿಲ್ಲ. ಕನ್ನಡ ಕಳ್ತೇನೋ ಈ ಕಡೆ. ಇಂಥ ಥಂಡಿಯನ್ನು ಯಾವಾಗ ನೋಡ್ಲಿಲ್ಲ. ಯಾನ್ ಮಾಡೋದ, ಎಲ್ಲ ಮೋ ಮೋತಿ ಒಡೆದಿತ್ತು, ಮಾರಿ ಎಲ್ಲ ಒಡೆದಿತ್ಯೋ, ಕಾಲ ಕೈಯ ಹಿಂದೆಲ್ಲ ಚುಟು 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 ಮಾಡ್ಕೊಂಡು ಎಲ್ಲ ಒಡೆದಿತ್ತು. ಯಾವಾಗ ಈ ಥಂಡ್ ಹೋತಿದ್ಯ ಯಾನ್ ಗೊತ್ತ, ಬಿಸಿಲು ಬರ್ತಿದೀಯ. ಆ ಥಂಡ್ಯಾಗ ಅದು ಮುದುಕ್ ನೋಡ್ರಿ, ಥಂಡಿದೇನು ಕುಡು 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 ಹಿಂಗೆ ಹಿಂಗೆ ಮಾಡಿದ್ರೆ ಹೋಯ್ತಲ್ಲ. ಯಾವಾಗ ಥಂಡಿ ಹೋಗ್ತೈತಿ ಮತ್ತೆ ಬಿಸಿಲು ಬರ್ತೈತಿ. ಥಂಡಿ पण ಸಹನ್ होत नाही. उन्हाळा आला, ಶಾಮಕ್ಕ म्हणत्या, ए ಎಂತ ಜನ ಬಿಸಿಲು ಈ ವರ್ಷ ಬಿಸಿಲು ಇಂಥದ್ದು ಬಿದ್ದೈತಿ, ಎಂತ ನಾ ಕೆಚ್ ಕೆಚ್ಗಿದ್ನು ಎಂತ ಕೆಚ್ಚನಕಿಲ್ಲ ಇದನ್ನು ಕರೀ ವಾಂಡ್ಯಾನ್ಗಟ್ಲಿ ಕಾಣಿಸ್ಕೊತಾನ, ಇಂಥದ್ದು ಬಿಸಿಲು ಬಿದ್ದೈತಿ, ಜೀವ ಎಲ್ಲ ಸುಟ್ಟು ಹೊಂಟೈತಿ, ಸುಟ್ಟು ಹೊಂಟೈತಿ, ಸುಟ್ಟು ಹೊಂಟೈತಿ. ಯಾವಾಗ ಇದು ಬಿಸಿಲು ಹೋಗ್ತೈತಿ ಮತ್ತೆ ಮಳೆಗಾಲ ಬರ್ತೈತಿ ಅಕ್ಕ, ಮಳೆಗಾಲ ಬತ್.
ರಾಜಕ್ಕ ಅಂತಾಳು, ಏ ಅಕ್ಕ ಎಂಥದೇನು ಮಳೆಗಾಲ, ನಮ್ಮ ಆಯುಷ್ದಾಗ ಇಷ್ಟು ನವ್ರ ಮದುವೆ ಆಗಿ ಸಾಠ್ ಸತ್ತರ್ ವರ್ಷ ಆದ್ವು, ಇಂಥದ್ ಮಳಿ ಯಾವಾಗ ನೋಡ್ಲಿಲ್ಲ. ಎಕಡೆ ನೋಡಿ ಆ ಕಡೆ ನುಸ್ತೆ ಮಳಿ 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 ಕೌಲೆ ಸೋರ್ತಿತ್ ಖಾಪ್ಲೆ ಸೋರ್ತಿತ್, ಎಕಡೆ ನೋಡಿ ಆ ಕಡೆ ಎಲ್ಲ ನೀರು ಐತಿ. ಇಂಥದ್ ಮಳಿಯನ್ನ ನಾವು ನೋಡ್ಲಿಲ್ಲ. ಯಾವಾಗ ಯಾರು ನೋಡ ಮಳಿ ದನಿನ್ ಗತ್ಲೆ ದನಿ ಕದಿದ್ಯ, ದನಿನ್ ಗತ್ಲೆ ದನ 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 ಬೀಳ್ಕಿದಿ. ಯಾವಾಗ ಇದು ಮಳಿ ಹೋತಿದ್ ಮತ್ತೆ ಥಂಡಿ ಬರ್ತೈತಿ ಅಕ್ಕ, ಮತ್ತೆ ಥಂಡಿ ಹೋಯ್ತು ಮದಿ म्हणजे हे जीवनाचं गणित सातत्यानं असंच चालू आहे. आम्हाला कुठेही समाधान भेटत नाही. आणि समाधान शोका शोधायचं असलं, समाधानाचं जर स्थान असेल तर ते स्थान म्हणजे जिनमंदिर आहे. जिनेंद्र भगवंतांच्या समोर आम्ही आलो तर मला समाधान मिळणार आहे. आणि म्हणून आमची जुनी एकत्र कुटुंब पद्धती होती. अनेक शंभर दीडशे पाच पन्नास पंचावन्न सत्तर लोक एकत्र राहायची. त्या घरामध्ये आत गेल्यानंतर मोठा वाडा असायचा. वाड्यामध्ये एक छानपैकी बोर्ड लावलेला असायचा, एक पाटी लावलेली असायची. आतमध्ये काय असायची माहिती आहे? समाधान हेच घराचे सुख, समाधान हेच घराचे सुख असं बोर्ड लावलेला असायचा. घरामध्ये सगळं समाधान असायचं. एक मुखिया ते म्हणतील ते सगळे ऐकायचे. कोण इकडे तर कारकूच कारकूच करत नव्हतं. आता कोण कुणाचं ऐकत नाही. घरात टेबलावर रोज सकाळी येऊन पडतोय लोकमत, खरं घरामध्ये नाही एकमत. अशी अवस्था आताची निर्माण झाली. आणि म्हणून त्यावेळेला समाधान हेच घरात सुख होतं. पण आत्ता जर बघितला शहरात, तुमच्याकडे नाही सोडा, आमच्याकडे शहरामध्ये जर गेला, गेटलाच कडी असते आणि गेटला एक पाटी असते. सांगितलं मी नाही सांगितलो. हा, सानवी आमची म्हणते कुत्र्यापासून सावध राहा. मग लोकांनी ओळखायचं आत काही कुत्रीच राहत्यात वाटतं, माणसं नाहीतच. सगळं हे सगळं चित्र बदलत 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 चाललं. आणि म्हणून आम्हाला सुद्धा माणसाची प्रवृत्ती बदलत चालल्या. ती प्रवृत्ती न बदलणे ही काळाची गरज आहे. मला माझ्या आत्म्याच्या प्रवृत्तीमध्ये जायला पाहिजे, बहिरंग प्रवृत्तीमध्ये रमून चालणार नाही. आणि म्हणून त्यासाठी या तीनशे पासष्ट दिवसामध्ये चार महिन्याचा जो काळ येतो महत्वाचा, पावसाळ्याचा हे असतो, चार पावसाळ्याचा काळ असतो हा. आणि त्यामध्ये जो काही चार महिन्याचा काळ आहे त्याला म्हणतात, काय म्हणतात, चातुर्मास. जे चतुर लोक आहेत त्यांचा जो मास असतो त्याला चातुर्मास म्हणतात. का? उरलेले आठ महिने काय करायला मिळत नाही, खरं चार महिने तर मंदिरकडे जातो, छानपैकी भक्ती करतो, पुण्य भरपूर मिळवून घेणार. असं चार महिन्याच्या काळामध्ये मंदिर देवदर्शन पूजा करणारी जी मंडळी आहे ती मंडळी म्हणजे चतुर मंडळी. त्यांचा जो मास असतो त्याला चातुर्मास म्हणतात. आणि या चातुर्मासामध्ये आपण आपली भावना होते मंदिरकडे जाण्याची. पण त्याच्यामध्ये सुद्धा आणखी चतुर लोक असतात. सोळा दिवस, फक्त सोळा, बस सोळा दिवस जाणार आणि मंदिरामध्ये जमणार आणि षोडशकरण भावना, दर्शन विशुद्धी आदी षोडशकरण भावनाचं चिंतन करणार आणि मोक्षाची प्राप्ती करून घेण्यासाठी, तीर्थंकर प्रवृत्तीचा बंध करून घेण्यासाठी मी भक्ती करणार. असे सोळाच दिवस बास, सोळा दिवस सोळा वर्षे, त्याच्यापेक्षा पण चतुर्लोकात ते म्हणतात सोळा दिवस पण नाही जमत, दहा दिवस बस, दस अब बस. आणि दहा दिवस दशलक्षण पर्वाच्या निमित्तानं आम्ही तुम्ही या मंदिरामध्ये नोपीच्या निमित्तानं इथं जमतो आणि नोपीच्या निमित्तानं माझ्या आत्म्याची, कुणाच्या कुणाच्या आत्म्याची, माझ्या आत्म्याची जी काही लक्षण आहेत, माझ्या आत्म्याचे जे काही गुण आहेत, ते गुण बघण्यासाठी म्हणून आम्ही तुम्ही मंदिरामध्ये मी जमतो. आणि मंदिरामध्ये येऊन मग ते जे काही दहा धर्म आम्हाला सांगितले त्याला दशलक्षण म्हणलं.